झाडांपासून आपल्याला शुद्ध हवा तर मिळतेच आणि सावली पण मिळते. म्हणून झाडे निसर्गाचा समतोल राखतात. म्हणून आपण झाडाची निगा राखायला पाहिजे. जागतिक पर्यावरण दिन साजरा करू, जागोजागी झाडे लावू. जागतिक पर्यावरण दिन साजरा करू, जागोजागी झाडे लावू. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपण एक संकल्प करूया की आपण एक तरी झाड लावू आणि त्याची निगा राखू. शेवटी एवढेच बोलू इच्छिते, पर्यावरणाशी मैत्री करूया, जीवन अधिक सुंदर बनवूया. पर्यावरणाशी मैत्री करूया, जीवन अधिक सुंदर बनवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वन.